कमी आहे, ऐकायची मशीन पण घरी विसरले. हा सांगा, कोण असाल? तुमच्या इकडं नाही का? नाही का? वा वा वा, चांगलं आहे. पण नक्की सांगता ना? घ्या बरं आपल्या आपल्या गळ्याची शपथ. असं कळलं तुम्हाला? बस झालं, मला बोलायची गरज नाही. सांगायचं इतकंच आहे, दुःख सगळ्यांना आहे, फक्त तो दुःखाचा प्रकार मात्र वेगवेगळा आहे. एक गरीब आहे, एक श्रीमंत आहे, आणि काय खावा हा प्रश्न दोघांचा आहे. कसं सांगू का? गरीबाकडे खायलाच काय नाही, काय खाऊ हा प्रश्न आहे. आणि श्रीमंताकडे खायला इतकं आहे, पण बीपी आहे, शुगर आहे, दमा आहे, काय खावं खाताच येत नाही असून सुद्धा. प्रश्न एक, परिस्थिती वेगळी वेगळी, माणसं वेगळी वेगळी, एकाकडे आहे एकाकडे नाही. म्हणजे दुःख प्रत्येकालाच आहे. सुखी या जगामध्ये कोणीच नाहीये, लक्षात घ्या. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. सगळे दुखी आहे, सुखी कोण नाहीये, कोणीच नाहीये ना. मला दुःख आहे जसं तुम्हाला आहे तसं. बरेच जण आम्हाला म्हणतात, ताई तुम्ही फक्त कीर्तनात सांगण्यापुरतं सांगता, तुमची जोडी एवढी चांगली आहे, तुम्ही कीर्तन करतात, ते वाजवतात, तुम्हाला काय दुःख आहे, एवढे मोठी खपक्याची खपक्या पाकिटं घरी घेऊन जाता. घरी काय आहे तुम्हाला तरी काय सांगू, दिसतं तसं. जरा बोलता का, का बसू खाली? दिसतं तसं. विठ्ठला विठ्ठला. मला फक्त इतकं सांगायचं माऊल्या हो, का या जगामध्ये सगळ्यालाच सांगते मी, या जगामध्ये किती तुम्ही माझं म्हटलात, किती या जगामध्ये मन तुमचं अडकलं या संसारामध्ये, या जगातल्या वस्तूमध्ये, संसारातल्या वस्तूमध्ये, घरामध्ये, गाडीमध्ये, सोन्यामध्ये, काही उपयोग, काहीच उपयोग नाही. सांगू तुम्हाला, आमच्या संत मीराबाई विष पिल्या होत्या. विष विष कळतं ना सगळ्यांना, विष पिल्या होत्या का? भजन करत होत्या म्हणून. मला सांगा, या तीर्थपुरीतल्या एवढ्या महिला एकत्रित झाल्या आणि एवढ्या महिला एकत्रित होऊन जर त्यांनी ठरवलं की याच मंदिरामध्ये आता सप्ताह झाला की आपण रोज भजन करायचं, रोज प्रत्येकीनं संध्याकाळी 7ला इथे यायचं तर 12लाच घरी जायचं, प्रत्येकीनं ठरवलं. 8 दिवस झाले, 10 झाले, 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, 21व्या दिवशी प्रत्येकीच्या घरच्याने एक एक दांडा काढला. घरचं बघती का नाही, देवदेवाला लागली. आणि तुला जायचंच असेल ना तू जा, पण एवढी बाटली विष पी आणि मग जा. तुम्ही पितान का हो? घ्या बरं आपल्या आपल्या गळ्याची शपथ आणि खरं खरं सांगा, पितान तुम्ही? मीराबाई विष पिल्या, त्यांनी बरोबर केलं का चुकीचं केलं बरं?
सांगा ना मला, बरोबर केलं का चुकीचं केलं? बोलता का नाही तुम्ही? लवकर सांगा. हा बरोबर केलं, हा बरोबर केलं. त्यांचा परमार्थ सिद्ध करायचा होता आणि मग त्यांनी बरोबर केलं, तुम्ही कोण प्यायला तयार नाही? तुम्हाला कोणी देणार नाही, तुम्ही एवढा परमार्थ करणार पण नाही, पण म्हणण्यापुरतं सुद्धा नको वाटतं माणसाला. का? कारण आपल्याला पण अंतःकरणातून माहिती आहे इतका पराकोटीचा परमार्थ आपल्याकडून होणं शक्य नाही. त्यांच्याकडून झाला, त्याचं कारण त्यांच्या अंतःकरणामध्ये त्या भगवंताशिवाय दुसरं काहीच नव्हतं. म्हणजेच या हृदयामध्ये, या देहामध्ये फक्त तो देव होता. अभंगाचं पहिलं चरण. या सगळ्यांसाठी एकदा जोरात टाळी वाजवा, जरा जोरात. वा, अगदी गुणीजनांचा सहवास आहे महाराज तुम्हाला. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, साठविला हरी. या हृदयामध्ये काय केलं, त्या भगवंताला साठवलं, दुसरं काही ठेवलं नाही. मग आपल्याला या हृदयामध्ये देव जर ठेवायचा असेल ना, आधी यातला कचरा रिकामा करावा लागेल. कचरा, एखादी घागर आहे आणि ती खराब पाण्यानं भरली आहे आणि त्याच्यात आपल्याला आता प्यायचं पाणी ठेवायचंय, म्हणजे ते घाण टाकून द्यावं लागेल आणि चांगलं त्यामध्ये भरावं लागेल, तेव्हा त्या ठिकाणी चांगली गोष्ट येईल. तसं या हृदयरूपी मंदिरामध्ये त्या भगवंताला आणायचं म्हणजे इथला कचरा रिकामा करावा लागेल, या देहाला मंदिर बनवावं लागेल, सुंदर बनवावं लागेल. त्यासाठी आचार विचार वागणं बोलणं सगळं सात्विक असावं लागतं, सगळं सात्विक असावं लागतं. या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ असावी लागते. माऊल्या हो, एका प्रश्नाचं उत्तर द्या, एकाच प्रश्नाचं उत्तर द्या मला. तुमच्या गळ्यामध्ये, हा प्रश्न नाही विचारणार की मी कोणाकोणाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, कोणी हात वर करेल कोणी नाही करेल, पण याच्या पुढचा प्रश्न असा विचारते, समजा तुमच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ सुद्धा आहे आणि एक तोळ्याचा गंठन सुद्धा आहे, तर दोन्हीपैकी किमतीचं काय आहे बरं? द्या चला पटापटा उत्तर द्या. पुढे जायचंय का कीर्तन 12 वाजेपर्यंत लांबवायचंय? वेळ संपत आली. काय सगळ्यात किमतीचं आहे? तुळशीची माळ, बरोबर? आज सगळ्या एकदा सांगा, मी म्हणते ते बरोबर आहे का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, बरोबर आहे. मग आता प्रत्येकीनं जाताना आपल्या आपल्या गळ्यातले सोन्याचं काढायचं, कानातलं नाकातलं इथं ठेवून जायचं. आता पाहू किती जणी यातल्या ठेवून जात्यात. मला माहितीये कोणीच ठेवणार नाहीये. बोलणं आणि करणं ह्या दोन्ही विरुद्ध गोष्टी आहेत. बोलणं जितकं सोपं आहे ना महाराज, करणं तितकंच अवघड आहे. असं पोपटासारखं बोलणं खूप सोपं आहे, करायचं म्हणलं ना खूप कठीण आहे. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस मरतान तिरडीवरती स्मशानात जातान त्यावेळेला या कानातलं, या नाकातलं, गळ्यातलं, हातातलं, पायातलं काहीच राहत नाही आणि तुळशीच्या माळेला कोणीच हात लावत नाही. हे तर बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? सगळं काढून घेतात. नवे नवे जर एखाद्या वेळेस अशी बातमी सांगितली कुठल्याही एखाद्या ठिकाणी अमुक अमुक म्हातारी मेली आणि तिच्या हातामध्ये ती एक तोळ्याची अंगठी तशीच गेली, काढायचीच लक्षात नाही, राख चाळायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, असे सुद्धा या जगामध्ये आहेत. मग सांगू सोबत येतं काय? काहीच येत नाही ती तुळशीची माळ. आणि मेल्यानंतर तोंडामध्ये काय घालतात? कडुलिंबाचा पाला. मग तुळशीची पानं पण आहे ना, तुळशीची पानं सुद्धा सात्विक आणि सदाचारी माणसाच्या तोंडातच घालावी, वारकऱ्याच्या तोंडातच घालावी. जर तुम्ही खाणाऱ्याच्या तोंडामध्ये तुळशीची पानं घातली तर त्याचं पाप ते तुळशीचे पानं ठेवणाऱ्याच्या माथ्यावर आहे. मग इथून पुढे विचार करायचा बरं का. असं सांगायचं काय मावल्या हो, या हृदयामध्ये देवाला ठेवायचं, बाकीचा कचरा नाही ठेवायचा. नाही तर हा संसार करता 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 मरतान संसार पूर्ण होणार नाही. विठ्ठल विठ्ठल. लक्षात घ्या, किती केला संसार आणि माझ्यासारख्या किती आल्या आणि किती गेल्या, तर आमच्यासारख्या कितीतरी मरून जात्यान, पण तुम्ही सुधारणार असं इतकं खरं नाही बोलू माणसानं, इतकं खरं नाही बोलू. सांगू तुम्हाला, किती सांगितलं ना संसारातून मन माणसाचं निघतच नाही. किती दुःख लागू द्या ना, किती दुःख असू द्या या संसारामध्ये. एक माऊली रुसून रागानं नवऱ्यावरती रुसली आणि माहेराला चालली. खूप रुसली. तिला सांगितलं आता मी चालले माहेराला, आता मी येत नाही, मला खूप राग आला. खूप रुसली होती बिचारी. मग रुसली का होती तर बिचारी म्हटली, मालक दिवाळीला मला 2000 रुपयाची साडी घ्या. आता मालक आमच्या मालकासारखे गरीब होते. हसू नका, ते गरीब आहेत असं वाटतं का तुम्हाला? त्यांचं तोंड पाहून तरी वाटतं का गरीब असते? पण होते त्यांच्यासारखे असं म्हणते मी. ते गरीब नाहीत अजिबात, हा अजिबात नाही. त्यांचा संसार मीच करू जाणो. आपलं हेच ठरलेलं वाक्य आहे माऊल्या हो. कसं असू द्या, मी होते म्हणून टिकले, नाही तर दुसरी असती तर. विठ्ठला विठ्ठला. असं बिचारा गरीब होता. तो म्हटला, माऊले सप्त्याचं काय अजून काला झाला नाही आणि जोपर्यंत काला होत नाही तोपर्यंत पाकिट हातात येत नाही. मला एवढा सप्ताह होऊ दे, मी तुला पाकिट हातात देतो ना, 2 नाही 3 हजाराची साडी घेतो. बरं कशाला बरं 2 हजाराची, हजाराचीच घे ना, 2 हजाराची नेसायची, हजाराची नेसायची. ती माझ्यासारखीच आघाव होती. ती म्हणली नेसन तर 2च हजाराची नेसन, नाही तर चालले माझ्या माहेराला. घेतली पिशवी. अशा टायमाला आमच्या महिला माता वर्गाची पिशवी भरलेलीच असते. उचलली आणि बिचारी चालली माहेराला. आता माहेराला निघाल्याच्या नंतर निघली, जीव निघेना. तिला असं वाटलं मालक म्हणतील थांब, मी अमुक अमुक माणसाकडून उसने घेतो, तुला साडी घेतो, पण बिचारा काही म्हणेच ना. त्याला वाटलं खूप कटकट हिनं डोक्याला ताण दिला, कीर्तनात तर बडबड करतेच, घरी बडबड करायला लागली. आणि तेव्हा जाऊ दे, चालली तर बरं डोक्याची कटकट जाईल, थांबच म्हणे ना. आणि मग असं म्हणल्याच्या नंतर बिचारीला जाऊ वाटे ना आणि थांबता येईना. आशा कशाची? फक्त 2000च्या साडीची, बस, जास्त काही नाही. आता निघली, पिशवी घेतली, रस्त्याला लागली, जीव निघेना, पण आता मालक थांब म्हणे ना. ती सांगते, मालक घ्या की हो साडी. शेजारच्या कोंडाबाईला, धोंडाबाईला, शांताबाईला, अमुकबाईला, मंगलबाईला, चंगलबाईला सगळ्याला साड्या घेतल्या. सगळ्याच्या मालकानं साड्या घेतल्या, सगळ्या मला दाखवायला आल्या होत्या, मला त्यांच्यापेक्षा भारी साडी घ्यायची. कशासाठी? मला घ्यायची म्हणून नाही, त्यांना दाखवायची म्हणून मला घ्यायची. आता तो बिचारा म्हणला नाही घेऊ शकत, मग चालले मी माहेराला. निघाली, लागली रस्त्याला, जवळच बस स्टँड होतं. चालत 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 तिथपर्यंत गेली. गेल्याच्या नंतर तरी मालक थांबायला तयार नाही, मग थांब म्हणायला तयार नाही. आता जीव जरासा खालीवर व्हायला लागला. ते चालले बरं का मी, तेवढं पिंट्याला शाळेवर 4 वाजता शाळेतून वेळेवर घेऊन या बरं का, कसं आहे लेकरू इकडे तिकडे जातं. आणि त्या डब्यामध्ये तो वरती दुसऱ्या लाईनला स्टीलचा डब्बा नाही का 3 नंबरचा, त्या डब्यामध्ये लाडू येते, गऱ्याचे तुम्हाला आवडतेत ना, आणि त्याच्या शेजारच्या डब्यामध्ये चिवडा आहे बरं का. आणि तुम्हाला भूक लागल्यावर खा, तुम्हाला तो चिवडा आवडत असतो. कुठं चालली बोला की, कुठं चालली? रुसून चालली ना, पण जीव कुठं? हा, चौथ्या डब्यामध्ये चिवडा आहे बरं का. वेळेवर जेवत जा, तुम्हाला वेळेवर जेवायची सवय नाही. पित्त जर झालं का ते रॅकवरती एक छोटीशी डबी आहे बरं का, आणि त्यामध्ये तुमच्या पित्ताच्या गोळ्या ठेवल्या तर त्या घेत जा. तो म्हणतो चाललीस तर एवढी कशाला काळजी करते, मी माझं पाहून घेईन. आता तिला जरा असं खाली येते बरं का, ते पाणी येईन उद्या सकाळी, तेवढं पाणी भरून ठेवा. कुठं चालली माऊली? आ माहेराला चालली. पिंटी उद्या येणार आहे. पिंटी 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 कळलं का? पिंटी शिकायला टाकलेली बाहेर आळंदीला येणार आहे. असा पर्समधून बिचारीनं रुमाल काढला, असाच होता असा बरं का, येते बरं का, वेळेवर जेवत जा, कामावर जाताना डबा घेऊन जातो. तो म्हणला माऊली तुझा एवढा जीव निघत नाही, तू जाते कशाला? ती म्हणते मला तरी कुठं जायचंय, तुम्ही काय थांब म्हणे ना.
आणि मला जाऊ वाटेना. तर म्हणलं एक काम कर, 2 दिवस थांब, काहीतरी सोय करतो. माऊलीनं उचलली पिशवी गेली ना घरात. काय बघता माझ्याकडं? विठ्ठला विठ्ठल. सांगायचं तात्पर्य इतकंच आहे महाराज, किती दुःख लागलं तर संसार सुटत. मग हा संसार या जीवात किती धारण करून या जीवाचं कल्याण आहे. अंतकाळाला तो काय कामाला येणार आहे? मग अंतकाळाला काय कामाला येतं? तो माझे भगवंत सांगतात गीतेमध्ये की अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम यप्रयाती समद्भाव याती नास्तत्र संशयः. काय की अंतकाळाला जर तुम्हाला भगवंताचं स्मरण झालं तर तुम्ही त्या भगवंतालाच प्राप्त होतात. मग स्मरण गरजेचं भगवंताचं, आणि यासाठी थाटाटोप आयुष्यभर. माझे संत सुद्धा सांगतात याच्यासाठी केला होता अट्टहास तुकोबाराय सांगतात शेवटचा दिस गोड व्हावा. या देहामध्ये देवाला धारण करायचं त्याचं कारणच इतकं आहे की आपलं जीवन सार्थकी लागावं ना, नाहीतर पुनरपी जननम पुनरपी मरणम सतत चालू आहे.
अंतकाळ.
एकदा जोरात टाळी. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही. अंतकाळाला जर देवाचं स्मरण होत असेल, त्याचं नाव मुखाला येत असेल तर त्याच्यासारखं सुख, त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही. आणि याच्यासाठी गरज आहे आयुष्यभर करायची. आपला विषय आता विषयाकडे यायचं आहे मला, पण एक विषयाला अनुसरून आलं म्हणून सांगेल. माझ्या माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आणि जागताच बसिजे तव नेने ध्याने धारणा धरीजे, डोळा लागत खेओ देखीजे तेची स्वप्ने. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जसं दिवसभर आपण काम करत असताना ज्या गोष्टीचा जास्त विचार करतो त्या गोष्टीला अनुसरून रात्री झोपल्यानंतर स्वप्न पडतं आपल्याला. अगदी त्याच न्यायाने आयुष्यभर आपण जे करतो ना ते मरणाच्या वेळेला डोळ्यासमोर दिसत असतं. म्हणून आयुष्यभर भजन करा, नामस्मरण करा, जे अखंड अंतकाळाच्या वेळेला आपल्याला स्मरणात येईल, त्याची आठवण होईल आणि ते मुखाला आलं म्हणजे या जीवनाचं कल्याण आहे. विठ्ठला विठ्ठल. कारण भगवंताचं स्मरण, भगवंताचं नाव मुखाला येण्यासाठी सुद्धा पुण्यच लागतं. विना पुण्य ते मुखाला येऊ शकत नाही. एखाद्याला तुम्ही कितीही सांगा बाबा राम म्हण, कृष्ण म्हण, हरी म्हण, नाही येणार त्याच्या मुखाला. का? पुण्य नाही आहे ना त्याच्यात, पदरी पुण्य नाहीये आणि पुण्य नसेल तर ते येऊ शकत नाही. म्हणून भगवंताचं भजन, भगवंताचं नाव मुखाला येणं यासाठी सुद्धा खूप अशी अनंत काळाची पुण्याई असावी.
अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी.
क्या बात है. वा, अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मातलं पुण्य असावं लागतं. त्याच वेळेला त्या देवाचं नाव या मुखाला येत असतं. तुमच्या सगळ्यांचं पुण्य नक्कीच असेल, नसतं तर या धर्म मंडपामध्ये तुम्ही आला नसतात. खूप पुण्य असेल. इथं यायला सुद्धा पुण्यच असावं लागतं. देवाचं नाव मुखाला यायला सुद्धा पुण्यच असावं लागतं. एके ठिकाणी इतकं गोड वर्णन आहे. कधी लागे, कधी लागे, कधी लागे लागे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागे लागे वेड्या तुला गोडी अभंगाची.
ऐका, इतकं गोड वर्णन आहे. कधी लागला रे वेड्या तुला गोडिया भंगाची. पुढे सांगू का? का भजन करावं? असे हा जन्म मोलाचा, नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया.
वाया. असे हा जन्म मुलाचा, अगदी मुलांना हा नरदेह मिळालाय आणि हा वाया जाऊ नये, कारण हे जन्म मृत्यूचं रहाट गाडगे महाराज, जन्मायचं मरायचं मरायचं जन्माचं, आणि हे खूप कठीण आहे. म्हणून यासाठी भगवंताचं भजन करायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. आणि मग का भजन करायचं, का नामस्मरण करायचं सांगू का? ते भजन केल्यानंतर तुमची जी वेळ आहे ना, जी चाललेली वेळ, घडी ज्याला म्हणतो आपण, जो काळ आहे ना, हा तेव्हाच सार्थकी लागतो ज्यावेळेस त्या देवाचं आपण नाव घेतो. अभंगाचं दुसरं चरण.
त्यांची सरली धार,
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळी. त्यांची सरली येर झालं. आपण प्रत्येक काळाचं वेळेचं एक एक मिनिट एक एक सेकंद जर सार्थकी लावला तर त्याचा फायदा. त्यांची सरली येर झालं, भगवंताचं भजन केलं, त्याला हृदयामध्ये धारण केलं तर त्याचा फायदा काय होतो? त्यांची सरली येर झालं म्हणजे जन्म आणि मरण यातून आपली मुक्तता होते. झाला सफल व्यापार, पुन्हा जन्म नाही पुन्हा मरण नाही, कारण खूप दुःखरूप आहे हे. जन्माला येणं जितकं दुःखरूप आहे, मरणं त्याच्यापेक्षाही दुःखरूप आहे. कारण जन्म हा कळत नाही, आपण घेताना किती दुःख केलं हे विसरून जातो, पण मरताना 1000 विंचू एका वेळेला चावल्यानंतर जितक्या वेदना होतात याच्या 1000 पट जास्त वेदना मरताना होतात. आणि किती वेदना होतात हे सांगायला आपण शिल्लक राहत नाही की आम्ही अनुभव सांगू, नाही सांगता येत तो अनुभव. आणि इतक्या वेदना सहन कराव्या लागतात. म्हणून ना जन्म मरण नको हे खूप कठीण आहे. आणि हे चुकवायचा मार्ग भगवंताचं भजन करायचं, त्याला या अंतःकरणामध्ये धारण करायचं. मग कोणी धारण केलं अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील, पण सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण सांगू का? मारुतीरायाचं उदाहरण आहे, हनुमंतरायाचं उदाहरण आहे. हनुमंतरायाने त्या देवाला या हृदयामध्ये धारण केलं.
अगदी सीता मातेनं इतका मोलाचा हार दिला, पण फोडून फोडून पाहिलं त्यामध्ये माझा भगवंत आहे का, माझा प्रभू रामचंद्र आहे का? सीता माता म्हणतात, अरे त्या निर्जीव मोत्यामध्ये काय पाहतोस, तुझ्या या देहा सजीव देहामध्ये आहे का राम? त्यावेळेस हनुमंतरायाने या ठिकाणी राम लक्ष्मण आणि सीतेसहित जे दर्शन घडवलं आणि त्यांच्या चरणाजवळ असलेले हनुमंतराय इथं धारण केलं हृदयामध्ये. तसं देवाला धारण करा या हृदयामध्ये. शबरीनं धारण केलं हृदयामध्ये. इतकी वाट पाहिली देवाची, इतकी वाट पाहिली. अहो जेव्हा तिला माहीत झालं देव आपल्याला भेट देणार आहे, त्यावेळेस प्रभू रामचंद्राचा जन्म सुद्धा नव्हता. किती वर्ष वाट पाहिली असेल. आपल्याला वाटतं आम्ही राम म्हटलं की आम्हाला लगेच पाहिजे ती गोष्ट मिळावी. आम्ही आज गेलो मंदिरामध्ये आणि नवस केला की उद्या आमचा नवस पूर्ण झाला पाहिजे. अरे वेड्या हो, नवस करून तुम्ही ते लालच तरी कोणाला देतात सांगा ना मला. लोभ तरी की बाबा आम्ही तुला असं करू तसं करू, कोणाला? अरे तो देव भावाचा भुकेला, भाव पाहिजे, बाकी काहीच लागत नाही. तुम्ही जाता ना म्हणा देवा असं असं करू, तुला चांदीचं असं देऊ आणि 11 नारळाचं तोरण बांधू. कोणाला? त्यानं सगळं कोकण निर्माण केलं, नारळाची झाडं निर्माण करणारा तो, त्याला सांगतात 11 नारळाचं तोरण. कोणाला सांगतात? ज्याची पत्नी लक्ष्मी आहे त्याला सांगतात आमच्या माता माऊल्या, आणि माझ्या लेकाचं तेवढं लग्न होऊ दे आणि मग मी तुला अमुक अमुक गोष्ट देईन. अरे कोणाला सांगताय तुम्ही? नवस करताय आणि कशाचा करताय? संसाराचा? नका करू. जे प्रारब्धात असेल ते मिळेल आणि जे नाही आहे ना ते आपल्यासाठी चांगलं नाहीये म्हणून मिळालं नाही. जे कर्म आपण भोगत आहोत हे मागील केलेल्या कर्माचं फळ आहे. जर वाईट दिवस असतील तर समजा आपले चांगले दिवस लवकर येणार आहेत, आणि चांगले चालू असेल तर समजा आता वाईट दिवस सुद्धा येणार आहेत. कारण चांगल्यानंतर वाईट आणि वाईटानंतर चांगलं हे फिक्स ठरलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणून माझ्या हनुमंतरायाने जसं धारण केलं, माझ्या शबरी मातेनं जसं धारण केलं, अरे त्या शबरीनं किती वाट पाहिली असेल, काय ते प्रेम असेल, काय त्या मनातला भाव असेल, ती बोरं चाकून चाकून ठेवायची. हा विचारच मनात आला नाही की अरे तो जगाचा मालक आहे ना, आपली उष्टी बोरं.